नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मी दाखवणार आहेत म्हणजे मी कशा पद्धतीने साडीला पिको फॉल करते ते पण दाखवणार आहेत. तर आपण आता साडीला फॉल लावायची ती पद्धत दाखवते तुम्हाला. आणि आपण एका दिवसामध्ये किती साड्यांना फॉल करू शकतो, तर आपण एका दिवसामध्ये पंधरा ते सोळा साड्यांना बघा मी दिवसभरात फॉल लावू शकते. सकाळपासून जर बसले तर पाच वाजेपर्यंत, मध्ये थोडंसं जेवण वगैरे टायमिंग घेऊन तर दिवसभरात पंधरा ते सोळा साड्यांना फॉल लावू शकतो.
सर्वात अगोदर बघा मशीनची सेटिंग दाखवते आपली पिको फॉलच्या मशीनची, ती कशी करायची.
या पद्धतीने आपण.
या ठिकाणी आपण समजा पिको करायचा जर असला तर ती आपण अडीचवर ठेवायची आणि फॉल जर लावायचा असेल तर दोनवर ठेवायची. दोनवर ठेवली तर आपला फॉल जो आहेत ना ज्याची जी शिलाई असते ती चपटी येते, त्या कारणामुळे दोनवर ठेवायचं आणि एकदम राऊंडमध्ये पाहिजे असेल तर अडीचवरती ठेवायची. आणि इथं पण शिलाई आपण मागं पुढं करायची, बघा असं दिसतं ते, तिथंसुद्धा आपण शिलाई थोडीशी म्हणजे जवळ टाके वगैरे त्यासाठी सेटिंग असते ती. या ठिकाणी तुम्ही फॉल आप स्वच्छ बघा धुवून आणि प्रेस करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला समजा अर्जंट जर द्यायचा असला तर नाही धुतलं तरी चालतो. तर या ठिकाणी बघा आपण कडेने आधी पिको करून घेऊ या पद्धतीने. पिकोसाठी सेटिंग जी आहे ती आपण अडीचवरती ठेवायची आहे. एकदम तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे एकदम हळूवारपणे साईडला पिको फॉलची पद्धत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती सुंदर आपला राऊंडमध्ये पिको येतो. चला तिथं बघा आपला पिको झालेला आहे, तुम्हाला दाखवते जवळून मी. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण पिको करून घेऊ, कारण याला दोन्ही पण साईडने आपल्याला पिको करायचा आहे या साडीला. साडी थोडीशी आपण फोल्ड करायची आणि आपोआप सगळे दोरे वगैरे आतमध्ये जातात त्याचे. जास्त टाईम वगैरे पण लागत नाही, कारण मोटरवरती आहे माझी मशीन त्याच्यामुळं. आता तुम्हाला इथं बघा मशीनला माझा गॅप वगैरे दिसत असेल, पण हा गॅप माहिती आहे का आपलं जे शिवायचं मशीन असतं ना त्याच्यावरती हे पिको फॉलचं ठेवते म्हणून तुम्हाला तो गॅप दिसतो. आता इथं बघा आपल्याला कडेला साडीच्या बॉर्डरला एक इंच आणि चार बोटं अंतर सोडून द्यायचं आहे. नंतर आपल्याला फॉल बघा आपल्याला एक इंच फोल्ड करायचा या पद्धतीने.
सेटिंग हे करून घ्यायची, दोनवरती घ्यायची बघा. या ठिकाणी दुसरा दाब पण भेटतो, पण दाब चेंज करायसाठी यासाठी टाईमपास होतो, त्यामुळं मी हाच ठेवते. फक्त शिलाईमध्ये आपली सेटिंग करून घ्यायची आहेत. दुसरा दाब भेटतो बघा, त्याने चपटा म्हणजे हे होतं, शिलाई चपटी येते ना, तसेच आपण सेटिंगमध्ये जर केलं तर इथं पण शिलाई चपटी येते. व्यवस्थित सारखी साडी पकडून ना फॉल जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठल्या साड्यांना फॉल लावायला आवडतं ते पण कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांना काय वाटतं, काठपदराच्या साड्या असतात ना त्याला फॉल लावायला सोपा जातो, आणि ज्या आपल्या सिल्कच्या साड्या असतात बघा त्या हलक्या फुलक्या, त्यांना फॉल लावायला अवघड वाटतो. पण मला तर हलक्या फुलक्या साड्यांना फॉल लावायला खूप सोपा जातो माझ्याकडून, कारण ते सुईमध्ये पटापट हे हो जातं. आणि कडक साड्या कशा पटापट गोळा होत नाही, असं टाके आपण टाकतो ना ज्यावेळेस हाताने हात शिलाई करतो त्यावेळेस, त्याच्यामुळे मला हलक्या फुलक्या साड्यांना अजिबात टाईम लागत नाही. मी तर भरपूर सारे टाके एकदा सुईमध्ये हे करून दोरा खेचते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही मला. तर त्या ठिकाणी मग आपला फॉल पण जोडून झालेला आहे. तर आता हात शिलाई कशी करायची ते तुम्हाला दाखवते. तुम्ही तर ठीक बघू शकता, एकदम चपटा असा फॉल आपला लागला गेलेला आहे. याची शिलाई तुम्ही बघू शकता, अजिबात राऊंडमध्ये घ्यायची नाही. जर राऊंडमध्ये जर घेतली ना आपल्या पायाला वगैरे लागते बघा चालताना, म्हणून मी या पद्धतीने साड्यांना हे करत असते. या ठिकाणी बघा एक असं भांडं घेतलेलं आहे मोठ्या साईजचं. या ठिकाणी आपण डबल दोरा हे करून घेतलेला आहे सुईमध्ये, आणि सुई आपण एकदम बारीक घ्यायची आहे आणि एकदम टोकदार सुई पाहिजे बघा या पद्धतीने. पाच सहा टाके तरी आपल्या सुईमध्ये आले पाहिजे. हे बघा आता इथं कोपऱ्याला आहेत ना, आपल्याला काय करायचं आहे, शिलाई लॉक करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी, कारण समजा आपला बाय चान्स समजा फॉलचा जो मधला दोरा असतो तो तुटला ना आणि साईडने जर शिलाई लॉक असली ना तर फॉल खालती वगैरे पडत नाही आपला. त्याच्यामुळं या छोट्या छोट्या गोष्टी हे करायचं आहे. बघा आता एक हात ठेवायचा आहे फॉलवरती आणि साडी सारखी करत चालायची, म्हणजे आपला फॉल वगैरे गोळा होत नाही लावताना. तुम्ही तर बघू शकता पाठीमागून सुद्धा.
बघा या पद्धतीने आपल्याला, कारण साडी पण खूप सारी जाड आहेत, तरी बघा किती सारे टाके आपले एकदाच त्या येतात सुईमध्ये. यासाठी आपली सुई चांगली पाहिजे, एकदम टोकदार. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा, तुम्हाला दाखवत आहे मी फॉलला वगैरे बघा चुन्या वगैरे पडता का साडीला, जवळून पण दाखवत तुम्हाला. आणि आपली शिलाई सुद्धा दिसत नाही या ठिकाणी. तर आता या ठिकाणी बघा पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेतलेली आहे, कुठे तुम्हाला गोळा वगैरे दिसणार नाही अजिबात. तर आता तुम्हाला बघा मी दाखवत आहे पूर्ण कसा लागला आपला फॉल वगैरे पूर्ण साडीचा, आणि सुईच्या बाजूने पण दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली हात शिलाई दिसते का बघा, तुम्हाला एकदम जवळून घेऊन दाखवते मी. हे बघा अजिबात कुठे पण फॉल वगैरे आपला गोळा होत नाही. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.